भाजपाचे दोघं उमेदवारांनी पाय धरले तर खडसे आशीर्वाद देणार आहेत दोघांना.
आम्हाला कोणाच्या आशीर्वादाची गरज नाही, आम्हाला कोणाच्याही आशीर्वादाची गरज नाही. तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा आणि किती मतं पडतात ते दाखवा. अशी डबल चाल चालायची नाही आता, डबल गेम नाही करायचा आपण आता. आता तुम्ही आता तिकडे आहात ना, तुम्ही सांगितलं ना मी शरद पवार साहेबांबरोबरच आहे, मग तुम्ही तिकडेच राहा, तुमचा उमेदवार उभा करा आणि तुमची किती ताकद आहे ती दाखवा ना आता आम्हाला. जिल्ह्याला दाखवा, दोन्हीकडे दाखवा, जळगावला दाखवा, रावेरला दाखवा.
हो डॉक्टर
सोयीचं राजकारण करू नका, सोयीचं राजकारण करू नका, पारिवारिक राजकारण करू नका. सब हमारे घर में, सब माल डिब्बे में, हे तुमचं आता हे बस झालं आहे मला असं वाटतं. आणि तशी भूमिका तुम्ही घेऊन लोकांना आता फार काळ तुम्ही वेडं बनवू शकत नाही. मूर्ख म्हणणार नाही मी, पण वेडं बनवू शकणार नाही, करण्याची गरज नाही.
हो, सतीश अण्णा पाटलांनी म्हटलं की सगळं दिल्लीमध्ये ठरलेलं आहे की एकनाथ खडसेंनी तिकीट घ्यायचं नाही, भाजप आणि त्यांचं ठरलेलं आहे.
कोणी त्यांनी घ्यावं ना हो, मी तर त्यांना म्हणतोय, आमचं आव्हान आहे, त्यांनी घ्यावं तिकीट, मुलीला द्यावं, त्यांनी उभं राहावं.
डॉक्टर
त्यांना काही अडचण असेल त्यांच्या तब्येतीची, त्यांनी मुलींना तिकीट द्यावं, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
सतीश पाटील म्हणतायत असं.
ते सतीश पाटील काय म्हटले मला माहीत नाही, सतीश पाटीलचा कोणती माहिती असेल वेगळी तर मला माहीत नाही, पण आमचं ओपन चॅलेंज आहे, कोणी आमच्यासमोर येऊन लढावं. मला वाटतं खडसे आधी काँग्रेसमध्ये काम करत होते, हरिभाऊ जवरे जे आहेत त्यांची बॅग घेऊन काँग्रेसचे जे आमदार होते त्यांचे ते फिरत होते, मी बघितलेलं आहे, हे मी बघितलेलं आहे. ते काही संघाचे स्वयंसेवक होते का फार जुने कार्यकर्ते होते असं काही नाही, असं नाही, ते आपणही बघतात, आपल्यालाही माहिती आहे सगळं त्यांचा पूर्व इतिहास. त्यामुळे खूप त्यांनी दगडं खाल्ले का खूप प्रतिकूल परिस्थितीत काम केलं, ते पक्षामध्ये आले, त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं 90मध्ये, मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा, आणि ते निवडून आले. काय केलं नंतर? नंतर 95मध्ये सरकार आलं, त्यांना चांगले चांगले खाते मिळालेत, त्यांना इरिगेशनसारखं खातं द्या मिळालं, फायनान्ससारखं खातं द्यावेला मिळालं, एक्साईजसारखं खातं मिळालं, सगळ्यात जास्त खाते त्यांनाच मिळालेत. आणि त्यांनी कोणता प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे, कोणता असा वाईट काळ पक्षाचा बघितलेला आहे? आणि ते आता म्हणतात की ज्यावेळेला कुत्रं विचारत नव्हतं पक्षाला, अहो तुम्ही आले त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा निवडून आले पक्षात प्रवेश घेतल्याबरोबर 8 दिवसामध्ये, हे आपण विसरू नका, हे लोकांना माहीत आहे. आणि 7-7 वेळा निवडून आल्यावर, एकदा 6 वेळा निवडून आल्यावर एकदा जर तुम्ही पडलात तर लगेच पक्षाच्या विरोधामध्ये पक्ष सोडतात. आणि म्हणून मला असं वाटतं की हा स्वार्थीपणा आहे. त्यांनी या बाबतीत कोणालाही शिकवू नये की पक्षाचा काळ कसा होता, काय होता आणि मी काय कोणत्या परिस्थितीत काम केलं. अनेक कार्यकर्ते आहेत जुने की ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या पक्षामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी बोलत आम्ही ऐकू, पण जे अगदी सगळे टाळूवरचं लोणी आणि मलाई खायला झालेत ते आम्हाला शिकवणार आहेत का?
विरोधकांकडनं उमेदवार दिला जात नाही आहे.
कुठे?
उबाठा गटात जळगाव आणि रावेरसाठी.
महाविकास आघाडीचा उमेदवार अजून पण जाहीर झालेला नाही आहे.
मी तेच सांगतोय की आता त्यांनी उमेदवार द्यावा, आतापर्यंत मोठ्या सिंहगर्जना करत होते, मी उभा राहतो, हा उभा राहतो, तर उभे राहा ना तुम्ही.
रावेर जळगाव.
मग आता का तुम्ही पळतात मैदान सोडून? तुम्ही मैदान सोडून का पळतात? तुम्हाला वाटतं ना आपली एवढी प्रतिमा आहे, आपली एवढी किंमत आहे या जिल्ह्यामध्ये, तर आपण उभं राहावं स्वतः. माझं आव्हान आहे त्यांना. आता उमेदवाराची शोधाशोध असे नावं येत आहेत की असं वाटतं की आता नगरपालिकेला हा माणूस आलेला नाही, आता याचं नाव आता एकदम खासदारकीसाठी देत आहेत. तर काय बोलावं या विषयावर आता मी?
हो
तुम्ही सगळे साक्षीदार आहात या सगळ्या गोष्टींचे.
हो, अनिल चौधरींनी म्हटलं जामनेरमध्ये सगळ्यात जास्त लीड मिळणार आहे.
कोणी? कोणाला?
अनिल चौधरी, संतोष भाऊ,
कोणाला? अनिल चौधरी कोणत्या पक्षात आहे सध्या?
तुम्हालाच माहिती आहे.
ते आमच्याबरोबर आहेत, आमच्याबद्दल म्हटलं असेल त्यांनी.
हा खडसेंना सल्ला आपल्या वतीनं.
नाही नाही, सल्ला गेला नाही. ते जे म्हणतात दोघी उमेदवार पाय धरायचे, आम्हाला काय करायचं पाय धरायची? तुमच्या उमेदवारांना तुमचे पाय धरायला लावा आणि तुमच्यामध्ये किती ताकद आहे ते आता आम्हाला दाखवा, लोकांनाही दाखवा.
हो, त्यांनी लोकसभेचं आव्हान पण दिलं होतं तुम्हाला, पण आता वैद्यकीय कारण देऊन त्यांनी माघार घेतली.
हे बघा, मी त्यांच्यावर 30 वर्षाला राहिलेलो आहे. त्यांची काय ताकद आहे काय नाही, पक्षसोबत होता, पक्षात होते म्हणून त्यांची ताकद होती. पक्ष सोडला, काय त्यांचं राहिलं आहे? मी वारंवार सांगतो, त्यांच्या गावातली 7 लोकांची ग्रामपंचायत ती सुद्धा त्यांची नाही आहे, दूध डेअरी त्यांची नाही, बँक त्यांची नाही, मुलीला सारे निवडून आणू शकत नाही आपल्या मतदारसंघातून, काय ताकद आहे त्यांची? पण काही काही वेळेला असं वाटतं की माझ्यामुळे सगळं काही आहे, मी आहे म्हणून पक्ष आहे. मला वाटतं त्याचा समज आता दूर झालेला असेल. पक्ष होता, भारतीय जनता पक्षात तुम्ही होतात म्हणून तुमची किंमत होती. आज तुम्ही पक्ष सोडून गेलात, आज तुम्ही कुठेही राहिला नाही, फार साफ झालेला आहात.